सध्या महिलांच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न पूर्ण तालुक्यामध्ये उपस्थित झालेला आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं, असं थोडंसं आम्हाला माहिती द्यावी.
सध्या युतीचं सरकार आहे आणि या युतीच्या सरकारमध्ये युवा तरुण महिला असतील आणि वयस्कर महिला असतील यांचा प्रश्न अतिशय ऐरणीवर आलेला आहे. कारण या युतीच्या सरकारमध्ये महिलांकडे लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ नाही. तर आता आपण पाहतो की आपल्या मोहोळ तालुक्यातच एक साधं सध्याचं उदाहरण आहे. थिटेबाई म्हणून ज्या अनगरच्या आहेत त्यांच्यावर किती अत्याचार झालेला आहे. त्यांना त्या गावामध्ये राहण्याची सुद्धा परवानगी नाही. तरीसुद्धा शासनाकडे तिनं कितीतरी पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा शासनानं त्याची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही सध्या या भागामध्ये, या तालुक्यामध्ये फिरत असताना सध्या सर्व सर्व व्यक्तींचं असं म्हणणं आहे की आपण तुतारीला म्हणजे महाविकास आघाडीला सहकार्य करून त्या पवारसाहेबाची तुतारी हे चिन्ह आहे आणि या चिन्हाला आदरणीय भाऊ या तालुक्याचं 15 वर्ष त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही या परिसरातले, या तालुक्यातले सर्व तरुण असतील, म्हातारे असतील, यांचं म्हणणं आहे की आपण यावेळेस आपण पवारसाहेबांना मदत करायची, म्हणजे महाविकास आघाडीला करायची, म्हणजे तुतारीला करायची. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.